कोणत्याही लोकशाहीत एका खासदाराची ताकद काय असते? तो लाखो लोकांचे प्रतिनिधित्व करतो. पण समजा एखादा असा खासदार जो म्हणतो की मी देशाच्या पंतप्रधानांपेक्षाही जास्त लोकप्रिय आहे, ज्याचे मताधिक्य नरेंद्र मोदींच्या वाराणसीतील विजयापेक्षाही मोठे आहे. ऐकायला किती प्रभावशाली वाटतं ना? पण कल्पना करा, याच खासदाराच्या स्वतःच्या जिल्ह्यात, त्याच्याच बालेकिल्ल्यात जेव्हा नगरपालिकांच्या निवडणुका होतात तेव्हा त्याच्या पक्षाचा एकही, हो तुम्ही बरोबर ऐकलत, एकही नगराध्यक्ष निवडून येत नाही. शून्य जागा. ज्या हातामध्ये लाखो मतं होती त्या हातामध्ये शहराची एकही चावी जनतेने दिली नाही. आज आपण बोलतोय धाराशिवबद्दल, महाराष्ट्रातील एक असा जिल्हा जिथे राजकारण हे रक्ताच्या नात्यापेक्षाही जास्त कडवे असते. खासदार ओमराजे निंबाळकर यांनी गेल्या काही महिन्यांपासून आपल्या भाषणांनी आणि विशेषतः उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या नकलांनी संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष वेधून घेतलं होतं. पण त्यांना त्यांच्याच मातीत मोठा राजकीय धक्का बसला आहे. आठ नगरपालिकांपैकी शून्य नगरपालिका ही केवळ हार नाही, तर हा मोठा राजकीय संदेश आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सखोल विश्लेषण करणार आहोत की लोकसभेत लाखांच्या फरकाने जिंकणारा नेता अवघ्या काही महिन्यात नगरपालिकेत का कोसळला? ही मशाल नक्की विझली कशी? नक्की काय घडले धाराशिवच्या आठ नगरपालिकांमध्ये? नमस्कार, मी मृदुला आणि तुम्ही पाहताय Thodkyaat. विषय पुढे नेण्यापूर्वी आपल्याला ओमराजे निंबाळकर यांचा इतिहास समजून घेणं आवश्यक आहे. ओमराजे हे काही एका रात्रीत तयार झालेले नेते नाहीत. त्यांच्या मागे संघर्षाची एक मोठी आणि तितकीच दुःखद पार्श्वभूमी आहे. त्यांचे वडील पवनराजे निंबाळकर यांची हत्या झाली आणि तेव्हापासून धाराशिवमध्ये निंबाळकर विरुद्ध पाटील असा एक न संपणारा संघर्ष सुरू झाला. एकीकडे ताकदवान पद्मसिंह पाटील आणि दुसरीकडे तरुण ओमराजे. ओमराजेंनी हा लढा अतिशय आक्रमकपणे लढला. सामान्य जनतेला त्यांच्याबद्दल नेहमीच सहानुभूती राहिली आहे. दोन हजार चौदा मध्ये विधानसभा असो किंवा दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीस ची लोकसभा, ओमराजेंनी प्रस्थापित नेत्यांना धूळ चारली. दोन हजार एकोणीस मध्ये त्यांनी पहिल्यांदा खासदार म्हणून दिल्ली गाठली. लोकांमध्ये मिसळणारा, आक्रमक बोलणारा आणि आपला माणूस अशी त्यांची प्रतिमा निर्माण झाली होती. उद्धव ठाकरेंशी असलेली त्यांची निष्ठा ही देखील त्यांच्या लोकप्रियतेचे एक मोठे कारण होते. मग इतका संघर्ष करून इथपर्यंत पोहोचलेला नेता अचानक नगरपालिकांमध्ये फेल कसा ठरला? दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीचा निकाल लागला आणि ओमराजे निंबाळकर यांनी ऐतिहासिक विजय मिळवला. पण या विजयानंतर त्यांच्या देहबोलीत आणि भाषणात एक मोठा बदल जाणवला. ते प्रत्येक सभेत एक तुलना करायला लागले. ते म्हणायचे, पंतप्रधान नरेंद्र मोदी वाराणसीमध्ये दीड लाखांनी निवडून आले आणि मी धाराशिवमध्ये सव्वा तीन लाखांहून अधिक मतांनी निवडून आलो. मोदींपेक्षा जास्त मतांनी मी निवडून आलोय. मित्रांनो, राजकारणात आकडे महत्त्वाचे असतात, पण ते आकडे जेव्हा अहंकाराचे रूप घेतात तेव्हा जनता ते नीट लक्षात ठेवते. वाराणसीची राजकीय परिस्थिती वेगळी आहे आणि धाराशिवची वेगळी. स्वतःची तुलना थेट देशाच्या पंतप्रधानांशी करणे कदाचित त्यांच्या समर्थकांना आवडलं असेल, पण तटस्थ मतदाराला मात्र हे खटकलं. लोकसभेचा विजय हा संविधान वाचवा किंवा महाविकास आघाडीच्या लाटेचा भाग असू शकतो, पण नगरपालिकेच्या निवडणुका या स्थानिक नागरी प्रश्नांवर लढल्या जातात हे कुठेतरी विसरले गेले. या निवडणुकीतील सर्वात चर्चेचा विषय ठरला तो म्हणजे ओमराजेंनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर केलेली वैयक्तिक टीका आणि त्यांच्या नकला.
प्रचाराच्या अनेक सभांमध्ये ओमराजे चक्क एकनाथ शिंदेंच्या आवाजात बोलू लागले. हॅलो, मी एकनाथ शिंदे बोलतोय, असं म्हणत त्यांनी शिंदेंच्या कार्यपद्धतीचा उपहास केला. आता इथे एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे. राजकारणात टीका होणे स्वाभाविक आहे, पण टीकेची पातळी जेव्हा नकला करण्यापर्यंत खाली घसरते तेव्हा ती उलटण्याची शक्यता जास्त असते. ओमराजे शिंदेंना गद्दार म्हणत होते, त्यांच्या कामाला फेक म्हणत होते, पण त्याचवेळी उपमुख्यमंत्री शिंदे यांच्या लाडकी बहीण योजनेचे पैसे धाराशिवच्या महिलांच्या खात्यात पोहोचत होते. तुम्ही सभेत नकला करून टाळ्या मिळवू शकतात, पण कामाची पावती मात्र मतपेटीतून मिळते. निकालाच्या दिवशी हेच सिद्ध झालं. ज्या शिंदेंची ओमराजेंनी नक्कल केली त्यांच्या शिवसेनेने तीन महत्त्वाच्या नगरपालिका म्हणजेच कळंब, परंडा, भूम जिंकून घेतल्या. धाराशिवचे राजकारण हे बुद्धिबळाच्या खेळासारखे आहे. ओमराजे हे फ्रंट फुटवर खेळणारे फलंदाज आहेत, तर त्यांचे कट्टर विरोधक राणा जगजित सिंग पाटील हे शांत आणि संयमी आहेत. दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीस अशा दोन लोकसभा पराभवानंतरही राणा पाटलांनी आपली पकड सोडली नव्हती. यावेळी त्यांनी एक वेगळी रणनीती आखली. त्यांनी आपला मुलगा मल्हार पाटील यांना मैदानात उतरवलं. जिथे ओमराजे भाषणांमध्ये आणि नकलांमध्ये व्यस्त होते, तिथे पाटील गट बूथ लेवलवर काम करत होते. त्यांनी शहरांमधील रस्ते, पाणी आणि स्थानिक प्रश्न यावर भर दिला. निकाल काय लागला? आठ पैकी चार नगरपालिका धाराशिव, तुळजापूर, उमरगा, लोहारा भाजपने जिंकल्या. यात राणा पाटलांच्या संघटनेत कौशल्याचा मोठा वाटा होता. ज्या ओमराजेंनी राणा पाटलांच्या लोकसभेत पराभव केला होता, त्यांना त्यांच्याच बालेकिल्ल्यात राणा पाटलांनी चेकमेट दिला. धाराशिवमध्ये भाजपचे धाराशिव, तुळजापूर, उमरगा, लोहारा या चार नगराध्यक्ष निवडून आले आहेत. या निकालाने राणा जगजितसिंह पाटील यांनी त्यांचं धाराशिवमधील स्थान अजूनच मजबूत केलं आहे. तर शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे तीन ठिकाणी नगराध्यक्ष निवडून आले आहेत. त्यात कळंब, परंडा, भूम या नगरपालिका आहेत, तर एका ठिकाणी अपक्ष नगराध्यक्ष निवडून आले आहेत. जर ओमराजे निंबाळकर यांच्या पक्षाचे शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे शून्य नगराध्यक्ष निवडून आले आहेत. विचार करा, ज्या जिल्ह्यात ओमराजे स्वतः खासदार आहेत तिथे त्यांचे निष्ठावान सहकारी कैलास पाटील आमदार आहेत. तिथे एकही नगरपालिकेचे प्रमुख पद न मिळणे ही राजकीय नामुष्की नाही का? उमरग्यात ज्ञानराज चौगुले यांनी आपली पकड सिद्ध केली, तर परंडा भूममध्ये तानाजी सावंतांच्या ताकदीपुढे मशाल विझली आहे. निकालानंतर मल्हार पाटील यांनी एक विधान केलं जे खूप महत्त्वाचं आहे. ते म्हणाले, राजकारण हे नकला करण्याचं क्षेत्र नाही, तर ते लोकांच्या सेवा करण्याचं क्षेत्र आहे. हे वाक्य ओमराजेंच्या कार्यपद्धतीवर थेट ओढलेला आसूड होता. ओमराजे का हरले याची काही प्रमुख कारणे आपल्याला दिसतात. लोकसभेच्या मोठ्या विजयानंतर त्यांना वाटलं की आता विधानसभा आणि नगरपालिका आपल्याच खिशात आहेत. एकनाथ शिंदे आणि महायुतीवर टोकाची टीका करताना त्यांनी स्वतःच्या विजनबद्दल फारसे काही सांगितले नाही. ओमराजे हे मास लीडर आहेत, पण निवडणुका जिंकण्यासाठी लागणारे नेटवर्क बांधण्यात ते यावेळी अपयशी ठरले. मित्रांनो, धाराशिवच्या या निकालाने संपूर्ण महाराष्ट्राला एक धडा दिला आहे. निवडणुका या केवळ इमोशनल मुद्द्यांवर किंवा नकला करून जिंकता येत नाहीत. लोकसभा ही देशाच्या राजकारणाची दिशा ठरवते, पण नगरपालिका ही तुमच्या घरासमोरचा रस्ता आणि नळाला येणार पाणी ठरवते.
धाराशिवच्या जनतेने हे दाखवून दिलं आहे की आम्ही तुम्हाला लोकसभेत मोठे मताधिक्य देऊन, पण जर तुम्ही काम केलं नाही किंवा केवळ अहंकार दाखवला तर स्थानिक पातळीवर आम्ही तुम्हाला नाकारायलाही मागे पुढे पाहणार नाही. आता प्रश्न हा उरतो की ओमराजे निंबाळकर या धक्क्यातून काही शिकणार का? आगामी निवडणुकात ते आपली शैली बदलणार की पुन्हा त्याच नकलांच्या जोरावर मतं मागणार? राजकारण हे शो नसून सेवा आहे, हा संदेश आता लोकप्रतिनिधींपर्यंत पोहोचला असेल अशी आपण आशा करूया. या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? ओमराजेंचा हा पराभव त्यांच्या अहंकाराचा परिणाम आहे की महायुतीने केलेलं ग्राउंड वर्क अधिक प्रभावी ठरेल? तुमच्या प्रतिक्रिया खाली कमेंटमध्ये नक्की कळवा. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच सखोल राजकीय विश्लेषण पाहण्यासाठी थोडक्यातला नक्की सबस्क्राईब करा.